आज आपण भिजवलेल्या काळ्या वाटाण्याची चमचमीत rassabhaji, चमचमीत उसळ भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. कुकरला अगदी झटपट कमी मसाल्यांमध्ये तुम्ही ही तयार करू शकता. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीत काळ्या वाटाण्याची उसळ कोंबडी वड्यांबरोबर खाण्याची पद्धत आहे. तुम्ही अगदी चपाती, भाकरी, भाताबरोबर, पुरीबरोबर खाऊ शकता. कमी साहित्यात चमचमीत बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली ते एक लाईक नक्की करा. आपल्या cooking ticket marathi बाकी मसाल्यांबरोबर चहाचा मसाला सुद्धा जोडला गेलेला आहे, तर पावसाळा स्पेशल चहाचा मसाला सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आपले मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त Hi मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे रेट आणि फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भिजवलेल्या काळ्या वाटाण्याची rassabhaji, उसळ भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात सुका काळा वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. भिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण बाकी कडधान्याच्या तुलनेत हे काळे वाटाणे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. वाटाणा चांगला भिजला की पुन्हा एका पानाने किंवा चाळणीवर आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कुकरमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. वाटाण्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, म्हणजे एक बाउल जर वाटाणा होता तर त्याच्या दुप्पट आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे, असं याचं प्रमाण आहे. जरी पहिल्यांदा बनवत असाल, बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येईल. झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक पाच सहा शिट्ट्या आपण कुकरच्या काढून घेणार आहोत. बाकी कडधान्याच्या तुलनेत काळा वाटाणा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. काळा वाटाण्याला थोडंसं मीठ घालून भिजवायचं, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये अगदी मऊसूद तुमचा वाटाणा शिजून तयार होतो. वाटाणा कुकरला होईपर्यंत इथे आपण मस्त एक वाटण तयार करणार आहोत, जे आपण लोखंडी किंवा भिडाच्या कढईमध्ये भाजून करू शकतो. म्हणजे अगदी खरपूस भाजले जातात आणि भाजीला चवही अगदी छान लागते. त्यासाठी भिडाची कढई घेतली, त्यामध्ये चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. पातळ चिरून घेतल्यामुळे अगदी खरपूस मस्त भाजला जातो किंवा परतला जातो. कांदा भाजत असताना शक्यतो गॅस मोठा ठेवायचा आहे आणि साधारणतः दोन ते अडीच तीन मिनिटं आपण थोड्याशा गोल्डन रंगावर आपण हा तळून घेतलाय. सोनेरी रंग आल्यासारखा दिसला की यामध्ये आपल्याला साधारणतः एक चार ते पाच चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. जर सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं घातलं तरी सुद्धा चालू शकेल. तर सुकं खोबरं घातलेलं आहे, याला भाजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक दोन मिनिटात कांद्यावरच हे सुकं खोबरं सुद्धा छान लालसर रंगावर झालेलं आहे. खूप जास्त रंग याचा बदलायचा नाही. आता यावरच मध्ये थोडीशी जागा केलेली आहे, यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची आपण घालणार आहोत. या जिन्नसांमधला सुद्धा थोडासा कच्चेपणा निघून जाईपर्यंत फक्त एक मिनिटभर आपण यामध्येच परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. खूप जास्त याला भाजायचं नाही. आता ही सगळी जिन्नस पंख्याखाली संपूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर सगळी जिन्नस, सगळे मसाले चांगले थंड झालेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत.
सगळं आपण इथे काढून घेतलेलं आहे. सोबतच एक मूठभर देठांसहित कोथिंबीर घातलेली आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा रफली चिरून आपण वाटणामध्ये घालणार आहोत. आता गरजेपुरतं थोडंसं पाणी घालणार आहोत आणि छान बारीक पेस्ट किंवा छान वाटण बारीक करणार आहोत. जितकं बारीक तुमचं वाटण तितकं भाजीला प्रत्येक जिन्नसाची छान चव येते आणि भाजी चवीलाही अगदी छान लागते. आणि वाटण जर बारीक असलं की ग्रेव्हीसुद्धा छान दाटसर किंवा घट्ट होते, म्हणून असं हे बारीक वाटण आपलं झालेलं आहे. वाटण झालेलं आहे. इथे कुकरच्या एक साधारणतः पाच सहा शिट्या झालेल्या आहेत. आता काळा वाटाणा भिजत असताना यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण भिजवल्यामुळे तसा पाच सहा शिट्यामध्ये हे चांगलं तयार होतं. जर तुम्ही असंच करत असाल तर तुम्हाला साधारणतः आठ ते नऊ शिट्या घ्याव्या लागतील, कारण बाकी कडधान्याच्या तुलनेत काळा वाटाणा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. कमी शिट्या घेतला की हा कच्चा राहतो. असा हा मेणाप्रमाणे छान शिजलेला आहे. आता घरातले एखादा ग्लास, तांब्या किंवा पावभाजी मॅशर जे काही असेल ते घ्यायचं आहे आणि फक्त एक दोन मिनटं असं आपल्याला थोडं थोडं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे एका वाटाण्याचे एक दोन दोन तुकडे किंवा असा थोडा चुरा झाला, मॅश झालं तरीसुद्धा चालू शकेल. असं केलं की तुमच्या भाजीला छान दाटसरपणा येतो किंवा वाटाणामधला फ्लेवर या पाण्यामध्ये मिक्स होतो आणि भाजीला चव अगदी छान येते. अजिबात भांडी खूप जास्त खराब न करता कांदा खोबरं वाटलेल्या कढईमध्येच हे काढून घेतलेलं आहे आणि याच कुकरमध्ये आपण फोडणीसुद्धा देणार आहोत. आणि वाटाणा शिजवून घेतलेलं जे पाणी आहे यामध्ये सगळा फ्लेवर आहे, सत्व आहे, ते अजिबात टाकून द्यायचं नाही, हे आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आता या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी सेम कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की पळीभर किंवा आवश्यकतेनुसार तेल घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की तयार वाटण आपण यामध्ये सगळं घालणार आहोत. जेव्हाही तुम्ही कोणतंही वाटण गरम तेलामध्ये तळता त्यावेळेस तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं गरम करायचं आहे, नाहीतर त्याचे शिंतोडे आपल्या तोंडावर किंवा अंगावर उडतात. म्हणून हलकंसं तेल गरम झालं की वाटण घातलेलं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक चार ते पाच मिनटं छान तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे. रंग जसजसं तुम्ही हे परतत जाल तसतसं याचा बदलतो. दोन मिनिटांनंतर छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचाभर आपण इथे धनेजिरे पूड घेतलेली आहे. धनेजिरे पूड तुमच्याकडे नसेल तर जेव्हा कांदा खोबऱ्याचं वाटण करता एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं भाजून तुम्ही वाटणामध्ये करू शकता. एक चमचाभर आपण इथे आपला कुकिंग तिकीट मराठीचा मालवणी मसाला घेतलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये ही काळ्या वाटाण्याची भाजी एकदम मस्त लागते आणि आपल्या मालवणी मसाल्यामध्ये सगळे खडे गरम मसाले असल्यामुळे वेगळा गरम मसाला यामध्ये तुम्हाला घालावा लागत नाही. आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेला आहे, कारण भिजवताना किंवा शिजवताना आपण यामध्ये मीठ घातल्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. मसालेसुद्धा चांगले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाले परतत असताना थोडंसं कोरडं वाटत असेल तर शिजवून घेतलेल्या वाटाण्याचंच पाणी यामध्ये घालणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत मसाले आपण साधारणतः दोन अडीच मिनटं छान मध्यम आचेवर परतून घेतलेले आहे.
रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि याला छान तेल सुटल्यासारखं दिसत असेल. अगदी साध्यातला साधा जरी पदार्थ असेल, भाजी असेल, कोणता रस्सा असेल, त्याची फोडणी किंवा असं हे वाटण तेल सुटेपर्यंत किंवा खरपूस भाजून घेतलं की साध्यातल्या साध्या भाजीला सुद्धा चव अगदी छान येते. आता यामध्ये शिजवून घेतलेला वाटाणा पाण्यासकट घातलेला आहे. वाटण केलेल्या मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मसाला लागला होता म्हणून अर्धा कप पाणी घालून यामध्ये चांगलं खंगाळून आपण यामध्ये घातलेलं आहे. कारण आपल्याला अन्न अजिबात वाया घालवायचं नाही आणि कमीत कमी साहित्यात कमीत कमी भांड्यांमध्ये आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. आता तुम्हाला रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आपल्या मसाल्यांमध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचे फ्लेवर, केमिकल, रंग किंवा कोणतेही आर्टिफिशियल वगैरे आम्ही काही वापरत नाही. शंभर टक्के शुद्ध आणि डंकावर कुटलेले असतात. अर्धवट झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक दोन ते तीन मिनटं भाजीला छान आपण खदखदून उकळी आणलेली आहे. असं केलं की सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि थोडीशी भाजी कोमट थंड झाली की रंग आणखीन छान येतो आणि थोडीशी दाट होते. कमीत कमी साहित्यात कमीत कमी मसाल्यांमध्ये खूप जास्त फापड पसारा न घालता अशी ही काळ्या वाटाण्याची चमचमीत उसळ भाजी, रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपल्या कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीत कोंबडी वड्यांबरोबर ही काळ्या वाटाण्याची उसळ खाण्याची पद्धत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा खाऊ शकता. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे कोंबडी वड्यांचं पीठ हे व्हेज आहे की नॉन व्हेज, तर कोंबडी वड्यांचं पीठ शंभर टक्के शाकाहारी आहे. यामध्ये फक्त काही डाळी धान्य वापरले जातात, अजिबात कोणतेही नॉनव्हेजचा इथे उपयोग केला जात नाही. तर हे काळ्या वाटाण्याची उसळ असेल, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मटण चिकनचा रस्सा असेल त्याबरोबर हे खाऊ शकता. कोंबडी वड्यांचं पीठ आपल्या कुकिंग तिकीट मराठीचंच आहे. तर या कोंबडी वड्याच्या पिठात सगळ्या प्रकारचे धान्य, डाळी, काही मसाले घालून तयार करतो. अगदी सगळं सगळं यामध्ये वापरलेलं आहे. फक्त पिठामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं कोमट पाणी घालून भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं आहे. पुरीपेक्षा थोडं जाड लाटून तुम्हाला असं हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर असं हे छान टम्म फुग्यासारखे फुगलेले आणि चवीला एक नंबर असे हे कोंबडी वडे तुम्हाला अगदी घरच्या घरी तयार करता येणार आहे. आपलं सगळे प्रोडक्ट, मसाले असतील, चहा मसाला असेल, कोंबडी वडे पीठ असेल, थालीपीठ भाजणी असेल, सगळ्या प्रोडक्टला तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रेम दिलेलं आहे, भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पुन्हा पुन्हा आपले प्रोडक्ट ऑर्डर करताय, तर तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. ज्यांना कुणाला आपले मसाले प्रोडक्ट घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की ऑर्डर करा. आणि असा हा चमचमीत मालवणी बेत तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.